नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP 24 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची काल मतमोजणी पार पडली आणि या मतमोजणीमध्ये अजित पवार यांच्या पॅनलचा दणदणीत विजय झाला. म्हणजे 20-1, 0-1 न होता चंद्रराव तावरे हे एकटे त्यांच्या पॅनलचे निवडून आलेले आहेत. म्हणजे त्यांचा बघा सहकार बचाव पॅनल, या पॅनलनं खातं खोललं तर शरद पवार यांचा पॅनल सुपडा साफ झाला. म्हणजे शरद पवारांचा जो पॅनल उभा करणं हे एक निवडणूक जिंकण्याचं प्लॅनिंग होतं. म्हणजे अजित पवार शरद पवार एकच आहेत, फक्त इतर दुसऱ्याला कुणाला तरी घुसू द्यायचं नाही कारखान्यामध्ये. आणि जर घुसलं तर अजित पवारांचे जे 12 कारखाने आहेत त्याला सुरुंग लागू शकतो. त्याच्यामुळंच हा पॅनल प्लॅनिंग करून अजित पवारांचा जिंकवला गेला. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेला माळेगाव सहकारी साखर कारखाना, या कारखान्याची निवडणूक आणि मतमोजणी काल पूर्ण पार पडली. मतमोजणी, या मतमोजणीमध्ये अजित पवार यांचे 20 उमेदवार, म्हणजे अजित पवार हे ब वर्गातनं निवडून आले होते दणदणीत मताने आणि त्यानंतर त्यांचे जे 19 उमेदवार आहेत हे भरघोस मताने निवडून आले. म्हणजे फार मोठ्या अशा आघाडीनं नाही, पण 100, 150, 200 अशा मतांनी हे लोक निवडून आली. आणि एकटे चंद्रराव तावरे हे या पॅनलमधून, त्यांचा जो पॅनल होता सहकार बचाव पॅनल, त्यातून निवडून आले. आणि अजित पवारांचा निळकंठेश्वर पॅनल होता, त्या पॅनलमधून 19 जण म्हणजेच 20 अजित पवारांसहित 20 जण निवडून आले. आणि शरद पवारांचा जो पॅनल होता, शरद पवारांच्या पॅनल बळीरा यातून एकही उमेदवार निवडून आलेला नाही. आता शरद पवार यांनी पॅनल उभा करण्याचं कारण काय? बघा, या ठिकाणी आता 4 पॅनल झाले होते. हे निवडणूक जाहीर होताच अजित पवारांचे जे कट्टर विरोधक आहेत हे सगळे शरद पवारांकडे गेले. साहेब, आपल्याला पॅनल उभा करायचा आहे, आपण चंद्रराव तावरे यांना सोबत घेऊ आणि कारखाना जिंकू असं सांगितलं. परंतु पवार साहेब यांनी ह्या सगळ्या गोष्टी फक्त ऐकून घेतल्या आणि पवार साहेबांच्या लक्षात आलं की अजित पवारांचा पॅनल आता निवडून येणार नाही.
त्यामुळं पवार साहेबांनी पुन्हा हे जे अजित पवारांचे जे विरोधक होते हे चंद्रराव तावरे यांना जाऊन मिळतील आणि चंद्रराव तावरे, रंजन तावरे यांचा पॅनल निवडून येईल म्हणून पवार साहेबांनी डोकं चालवलं आणि माळेगाव सहकारी कारखान्याला स्वतःचा बळीराजा पॅनल या नावाने पॅनल तयार केला. त्याच्या सभा घेतल्या नाही, काय नाही, प्रचार काय ते आपल्या पोराठोरी प्रचार केल्यावर ते लावले. परंतु जे पवार साहेबांच्या बाजूचे आणि अजित पवारांच्या विरोधक होते, म्हणजे अजित पवारांना मतदानच देणार नाहीत अशा लोकांनी बळीराजा पवार साहेबांच्या पॅनलला मतदान केलं आणि त्यामुळं जे चंद्रराव तावरे यांना जे मतदान जाणार हे जाग्याला थांबलं. बघा आता याचं हे पवार साहेबांनी काय डोकं लावलं तर चंद्रराव तावरे यांनी एका मुलाखतीत सांगितलं की एकट्या अजित पवारांचे 12 साखर कारखाने आहेत, फक्त अजित दादाचे 12 कारखाने आहेत. मग राजेंद्र पवारांचे वेगळे, सुप्रिया सुळेंचे कारखाने वेगळे, शरद पवारांचे वेगळे. आता शरद पवार साहेबांचे कारखाने वेगळे, सुप्रियाताईचे वेगळे, अजितदादांचे वेगळे आणि राजेंद्र पवारांचे वेगळे. मग आज ह्या 4-5 लोकांचे कारखाने मिळून मग 17, 18 ते 20 कारखाने या पवार कुटुंबियांचे आहेत. आज जर एवढे साखर कारखाने पवारांचेच आहेत, हे सगळं चंद्रराव तावरे यांनी मुलाखतीत सांगितलं. अजितदादाचे एकट्याचे 12 कारखाने आहेत हे सांगितलं त्यांनी आणि इतरही गोष्टी सांगितल्या. आता जर हा कारखाना चंद्रराव तावरे यांच्या ताब्यात गेला असता, म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखाना जर चंद्रराव अण्णा तावरेंच्या ताब्यात गेला असता तर साहजिकच या कारखान्याला ऊसाला दर त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त दर दिला असता. मग सगळ्यात जास्त दर दिला असता म्हणजे समजा एखाद्या कारखान्याने 3500 दर दिला तर ह्यांनी 3800 4000 दिला असता. मग साहजिकच तेवढा दर अजित पवार यांना देखील स्वतःच्या या कारखान्यांना द्यावा लागला असता आणि अजितदादाचं 150, 200, 300 कोटीचं नुकसान झालं असतं या पवार फॅमिलीचं. त्यामुळेच शरद पवार यांनी या कारखान्याला पॅनल उभा केला आणि अजितदादा यांच्या पॅनलला त्यामुळं मदत झाली आणि अजितदादांचा पॅनल भरघोस मताने निवडून आला. बघा आता हे गणित कोणाच्या सहजासहजी लक्षात येणार नाही, परंतु जे चंद्रराव तावरे यांनी जे आपल्या मुलाखतीत जे गणित मांडलं होतं ते एकदम अशा पद्धतीनं रास्त आहे. राजेंद्र पवार यांचा बारामती ॲग्रो कारखाना आपण पाहत असाल, अंबालिका कारखाना आहे, अजित पवारांचा दौंड शुगर आहे. दौंड शुगर सहित 12 कारखाने अजितदादांचे एकट्यांचेच, राजेंद्र पवारांचे 3-4 असतील, शरद पवारांचे, सुप्रियाताईंचे, हे जर सगळं गणित पकडलं तर फार मोठ्या म्हणजे हजारो कोटीवरती हा टर्नओव्हर, म्हणजे लोकांना जास्त पैसे द्यावे लागले असते. म्हणूनच केवळ पवार साहेब यांनी पॅनल उभा केला आणि अजितदादाचा पॅनलला आपोआपच बळ मिळालं, बळकटी मिळाली आणि अजितदादांचा पॅनल मोठ्या मताने निवडून आला. आता जरी म्हटलं जातं 85 वर्षाचं म्हातारा निवडून आलं आणि एकटंच निवडून आलं, साहजिक आहे आता शेवटी मतदार आहेत. रंजन तावरे यांनी निवडणूक झाल्यावर देखील आपण आरोप केलेले पाहिले की मताला 10,000, 20,000, 40,000 वाटले असा त्यांचा आरोप आहे. परंतु आता हे सत्यता काय असते नसते, विरोधकांचं चालूच राहतंय ह्या सगळ्या गोष्टी, असं आता अजितदादा म्हणणारच. परंतु एकंदरीत बारामती कारखान्याची जी निवडणूक झाली ती मात्र प्रतिष्ठेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी 20 जागा जिंकल्या आणि एक जागी चंद्रराव तावरे हे निवडून आले. हेच एकंदरीत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, BKP 24 news, Indapur, Pune.